हॅलो मित्रांनो, तर आता मला गवारीला पाणी लावायचं आहे, तर पाईप जोडतोय आता दाखवतो
तर मित्रांनो, ही बघा पाईप जोडाय घेतले मी, गवारीला पाणी लावायचं आहे. तर मित्रांनो, पाईप आणावे लागतात, मेहनत फार करायला लागते मित्रांनो.
तर मित्रांनो, आता पाईप आणायला जातो. पाईप कमी पडली होती आता, कारण दुसऱ्या शेतात लावायचं होतं म्हणून. तर आता जातोय. ही वाट बघा, गवत आहे आजूबाजूला. मित्रांनो, इथं बसलोय मी, कारण पाणी गेलं होतं मोटरीचं, मग आराम करत होतो मस्त बसून झाडाखाली. ते बघा, थोडं पाणी लावलं होतं आणि थोडंच लावायचं होतं शेतात. वरती वळवे होते, त्यांना लावलं होतं पाणी आणि पाणी जे गेलं तर लाईट गेली असेल वाटतं बघा, त्याच्यामुळं वरती येऊन बसलो होतो.
तर मित्रांनो मी पाणी लावायला घेतलंय. वळव्यामध्ये बघा ऊन पण येतंय खूप सारं, तर दिसत नाही चांगलं, तर तुम्हाला दिसत असेल मागं पाणी लावायला घेतलंय मी. तर मित्रांनो, असंच काम करत राहा. चला.
तिथंच राहा, हात करा बरं इकडं, असं करा ना. तर मित्रांनो, वळव्याला असं पाणी सोडून देतो एक एकालाच. नंतर तिकडं शेवटी लागलं थोडं भरलं की मग बंद करतो आणि दुसऱ्या लाईनला करून देतो. असं करत करत मित्रांनो मी वरून खाली आलोय बघा, पाणी लावत वरून खाली आलोय आणि पाटानेच पाणी खाली येतं. बंद केलं की पुढच्या लाईनला लावावं लागतं मित्रांनो. नंतर मग मित्रांनो बघा दुसरं शेत आहे, या शेतात पाणी लावायला आलो आणि मध्ये वळवे आहेत आणि दोन्ही बाजूला कुंडे आहेत. तर लावायला सुरुवात केली मी आणि हे बघा एका एका कुंडीला पाणी सोडून देतो. कुंडी भरली का बंद करायचं आणि दुसऱ्या कुंडीला सुरू करायचं, पाणी लावायचं. नंतर मग इथं आलो मोटरीशी, तर हे बघा सूर्य मावळत चालला आहे आणि इथं जास्वंदी आहे, तर भारी दिसत होतं. मग मी व्हिडिओ काढला आणि फोटो पण काढले जास्वंदीचे मित्रांनो. हे बघा जास्वंदी, फुलं काही फुललीत, काही दोडे आहेत हे बघा. आणि त्याच्यावर ऊन पण पडत होतं, तर मग भारी दिसत होतं. हे बघा झूम करून दाखवतो मित्रांनो, जास्वंदी गुलाबी टाईप आहे वाटतं. पाटानं मित्रांनो पाणी येतो हे बघा. नंतर मग वळव्याला लावलं आणि शेवटची काय आहेत अजून बरेच वळवे, कारण हे तिसरं शेत होतं मित्रांनो वरचं एकदम, आणि सूर्य तर एकदमच मावळला आता हे बघा.
थोड्या वेळाने अजून व्हिडिओ काढला तर बघा सगळं लाल झालं होतं तिथं, कारण आता अंधार पडेल थोड्या वेळाने मित्रांनो. बघा तोपर्यंत मी पाणी लावतोच होतो आणि हे झूम करून दाखवतो बघा लाल एकदम तिकडं, तर एकदम भारी दिसत होतं मित्रांनो. असे क्षण काही.